राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या हातामध्ये नेहमी शिवपिंड असते. महादेवाची पिंड हातामध्ये घेतलेला आपण त्यांचा फोटो सर्रास बघत असतो. अहिल्यादेवीच्या हातामध्ये त्या ठिकाणी महादेवाची पिंड कशामुळे असते? अहिल्यादेवींचा आणि महादेवाच्या पिंडीचा काही संबंध आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या ज्यावेळी अहिल्यादेवी युद्ध करायला जातात, लढाई करण्यासाठी जातात, त्या त्यावेळीही त्यांच्या हातावर महादेवाची आणि पिंड असते. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्या पाठीशी त्यांचा मुलगा असतो आणि अहिल्यादेवीच्या हातामध्ये पिंड असते. हे नेमकं कशामुळे? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज अहिल्यादेवी होळकर यांची जयंती. राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या या जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने आम्हाला एक प्रश्न पडला होता की अहिल्यादेवींच्या हातामध्ये महादेवाची पिंड कशामुळे असते? तर त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आजचा हा दिवस अतिउत्तम आहे. अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्ताने या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा ही माझी कळकळीची विनंती आहे. मित्रांनो, अहिल्यादेवींचा जर आपण इतिहास पाहिला तर अहिल्यादेवी ह्या मुळात आपल्या महाराष्ट्रातल्या आहेत. आपण ज्याला सध्या पूर्वी जे अहमदनगर होतं, आता ज्याला आपण अहिल्यानगर म्हणतो, या अहिल्यानगरमधली चौंडी या गावच्या त्या मुळातल्या आहेत आणि शिंदे परिवारातून त्यांचा हा वारसा होळकर घराण्यापर्यंत पोहोचला. या अहिल्यादेवींचा जर आपण इतिहास जर सूक्ष्म दृष्टीने पाहिला तर अहिल्यादेवी ह्या मुळातच शिवभक्त होत्या. राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवींच्या हातामध्ये ज्यावेळेस राज्यकारभार आला त्यावेळेस त्यांनी त्यांच्या शिवभक्तीला प्रेरणा दिली. खरं पाहायला गेलं तर त्या लहानपणापासूनच शिवभक्त होत्या. महादेवावर त्यांची निशीम भक्ती आणि प्रेम होतं. ज्या टायमाला राज्यकारभाराची सूत्र हातामध्ये आली त्या टायमाला त्यांनी भक्तिप्रधान राज्याची निर्मिती केली. या त्यांच्या राज्यामध्ये समाज सुधारणावादी विचार तर होतेच, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ज्याला आपण धर्म म्हणतो, या धर्माची परंपरा अहिल्यादेवींच्या काळात जोपासली गेली. आपण म्हणतो की काही राजे लोकांनी हिंदूंची मंदिरं पाडण्याचं काम केलं, त्याच मंदिराचं बांधकाम करण्याचं काम अहिल्यादेवींनी केलं. मी तुम्हाला सांगेल, कन्याकुमारीपासून तर काश्मीरपर्यंत, रामेश्वरपासून तर केदारनाथपर्यंत जेवढे काही हिंदूंची मंदिर आहेत किंवा इतर धर्मियांची मंदिर आहेत, या सगळ्या मंदिराचं उद्धार आणि त्या सगळ्या मंदिराचं पुनर्जीवन करण्याचं काम अहिल्यादेवी होळकर यांनी केलं. कोणत्याही महादेवाच्या मंदिरामध्ये जा, तुम्हाला एक शॉर्टकटमध्ये सांगेल, महादेवाचे जी बारा ज्योतिर्लिंग आहेत ना, या बारा ज्योतिर्लिंगाच्या मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्यादेवी होळकर यांनी केला.
कोणत्याही महादेवाच्या मंदिराचा अहिल्यादेवाच्या अहिल्यादेवीच्या नावाचा बोर्ड त्या ठिकाणी लागलेला मिळेल तुम्हाला. आजही तुम्ही काशी विश्वनाथाच्या मंदिरामध्ये जर गेलात तर तिथे अहिल्यादेवींचा मोठा पुतळा आहे, तो मोदी सरकारच्या काळामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला. म्हणजे काय तर काशी विश्वनाथाच्या मंदिरामध्ये सुद्धा अहिल्यादेवींचा मोठा वाटा आहे. राष्ट्रमाता अहिल्यादेवींची शिवपूजा कशा पद्धतीची होती हे जाणून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. हे जर आपण जाणून घेतलं तरच आपल्याला कळेल की अहिल्यादेवींच्या हातामध्ये शिवपिंड कशामुळे होती. मित्रांनो, अहिल्यादेवी रोज सकाळी शिवपूजा करायच्या आणि शिवपूजा करत असताना ते काय करायच्या, एक कोटी शिवपिंडीची पूजा करायच्या. किती? एक कोटी लिंगार्चन म्हणतात त्याला. एक कोटी महादेवाच्या पिंडी बनवायच्या आणि त्यांची पूजा त्या रोज करायच्या. त्या करायच्या कशा? नर्मदा नदीच्या काठावरती जी वाळू असते त्या वाळूच्या त्या एक कोटी शिवपिंडी तयार करायच्या. आजही हरतालिकाचं व्रत करत असताना महिला मंडळी वाळूची शिवपिंड करत असतात. म्हणजे काय तर त्या नर्मदेच्या मातीच्या त्या एक कोटी शिवलिंग, एक एक कोटी महादेवाच्या पिंड बनवायच्या आणि अहिल्यादेवी त्याची पूजा करत होत्या. आणि पूजा करत असताना त्या शिवपिंडीचं विसर्जन करत असताना अहिल्यादेवी त्या प्रत्येक शिवपिंडीवर एक एक मूठ धान्य ठेवायच्या आणि ते धान्य त्या नदीमध्ये टाकून द्यायच्या. आता याचा मागचा उद्देश काय होता? जे नदीमध्ये जे ज जंतू आहेत, जे जीव आहेत किंवा जे काय नदीमधले प्राणी असतील त्या सगळ्या प्राण्यांना अन्न पुरवठा व्हावा हा हेतू त्यांचा विज्ञानवादी होता. म्हणजे काय, त्यांचा जर आपण पुरोगामी विचार पाहिला तर शिवपिंडाची पूजा करत असताना, महादेवाची पूजा करत असताना त्या धान्याच्या स्वरूपामध्ये पाण्यातल्या जीवांना अन्न पुरवठा करत होत्या. आता हे झालं सगळ्यात महत्त्वाचा विषय की त्या एक कोटी महादेवाची पूजा रोज करायच्या, लिंगार्चन. रावणाचा जर आपण इतिहास पाहिला तर रावण सुद्धा एक कोटी कमळाचं पुष्प महादेवाला अर्पण करत होता. पण तुर्तास तो विषय आपल्यासाठी महत्वाचा नाही. मग दुसरा एक महत्वाचा मुद्दा, अहिल्यादेवी ज्या ज्या टायमाला त्यांचं फरमान काढत होत्या, त्यांचा पत्रव्यवहार करत होत्या, त्या त्या टायमाला त्यांची स्वाक्षरी करत असताना त्या स्वाक्षरीच्या समोर श्री शंकर आदेश नावाचं एक सूत्र लिहायच्या, नाव लिहायच्या श्री शंकर आदेश, आणि नंतर त्या स्वाक्षरी करायच्या. म्हणजे काय, याच्यावरूनच त्यांची शिवभक्ती किती मोठी होती हे दिसून येतं. आणि तुम्हाला तर माहिती आहे, बारा ज्योतिर्लिंगाचा उद्धार या जगामध्ये, या महादेवाची जेवढी काही मंदिर आहेत आपल्या भारत देशामध्ये, या सगळ्या महादेवांच्या मंदिराचा उद्धार अहिल्यादेवींच्या काळामध्ये झाला. म्हणजे धर्म संस्थापना, धर्माचं त्या ठिकाणी संरक्षण करण्याचं काम अहिल्यादेवींच्या काळात झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की अहिल्यादेवींच्या हातामध्ये शिवपिंड कशामुळे? मित्रांनो, अहिल्यादेवी ही न्यायप्रिय राणी होती. न्यायप्रिय त्या ठिकाणी त्यांची ओळख होती, न्यायावर त्यांचा विश्वास होता. मग ज्या टायमाला न्यायनिवाडे करत होत्या त्या टायमाला त्यांच्या हातामध्ये शिवपिंड होते.
आणि लोकांना जाणीव करून देत होत्या की मी हे राज्यकारभार करत असताना मला माझ्या परमेश्वरावर माझं लक्ष आहे आणि माझा परमेश्वर मला बघत आहे. या दृष्टीने त्या ठिकाणी त्या शिवपिंड रोज ठेवायच्या. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तर अहिल्यादेवी ह्या शिवभक्त होत्या. महादेवावर, शंकरावर त्यांची निश्सीम अशी भक्ती होती. याचे पुरावे त्यांच्या चरित्रामध्ये वेळोवेळी आढळून येतात. आणि त्यांनी जे मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम केला ना, याच्यावरूनच त्यांची शिवभक्ती कळून येते. म्हणून अहिल्यादेवींच्या हातामध्ये शिवपिंड आहे. पण हे शिवपिंड असताना ज्या ज्या टायमाला युद्धाचा प्रसंग येत त्या त्या टायमाला मात्र त्या युद्ध करताना कशा होत्या, तलवारबाजी कशी होती, हे सगळ्यांना इतिहासामध्ये माहिती आहे. आणि म्हणूनच या अहिल्यादेवींची आज जयंती आहे. या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या चरणी आपण विनम्र अभिवादन करू. अहिल्यादेवींचा इतिहास फार मोठा आहे, उगं दोन चार मिनिटांमध्ये तो सांगण्यासारखा नाहीये. तरी सुद्धा अहिल्यादेवींच्या हातामध्ये पिंड कशामुळे होती याचे अनेक प्रकारची कारणं आहेत. काही दोन चार कारणं मी सांगायचा प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडलाच असेल तर नक्की या व्हिडिओला फॉरवर्ड करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.